आपण चेक चेक हे थोडं नमस्कार मी जीवन शिवाजीराव मुळ चौक्या गावचा आहे आणि एक जय सद्गुरु ड्रोन फॉर्मिंग सेवा ही नव्याने आता सुरू केली आहे आणि सुरू करत असताना एक मी त्या शेतामध्ये काम करत असताना आणि त्या शेतामध्ये कर काम करत असताना एक शेतकरी पुत्र आहे त्याचबरोबर मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सुद्धा या संघटनेमध्ये सुद्धा काम करतो आणि संघटनेमध्ये काम करत असताना एक संघाची एक विचारसरणी पुढे घेऊन जात असताना आमच्याकडे एक संकल्पना असते की बाबा जो कार्यकर्ता आपला काम करत असतो हो तो प्रवास करत असतो हो। तर प्रवास करत असताना आम्ही एका ठिकाणी वैजापूर या ठिकाणी प्रवासासाठी गेलो होतो आणि प्रवासासाठी गेलो असता आमच्या एका जो कार्यकर्ता आहे त्या घरी जेवायला आम्ही गेलो आणि जेवायला गेल्यानंतर एक सं त्या शेतकऱ्या त्याच्यामध्ये तो जो कार्यकर्ता त्या शेतामध्ये त्या सर्वांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा आमच्या शेतामध्ये एक ड्रोननी फवारणी आम्ही करणार आहे एक नवीन संकल्पना होती की बाबा हे काय असणार आहे ड्रोन कसा असणार आहे आणि एक उत्सुकता होती ड्रोन बघण्याची ड्रोन बघण्याची उत्सुकता ज्यावेळेस ड्रोन आला मग आम्ही तो ड्रोन बघितला की ड्रोननी फवारणी होते आणि एक साडेतीन ते चार मिनिटामध्ये जर फवारणी होते तर मग आम्हाला कुठेतरी आश्चर्य वाटलं की बाबा हे साडेतीन ते चार मिनटामध्ये कसं काय फवारणी होणार आणि अनेक प्रश्न होते मग ती फवारणी झाल्यानंतर जो काही ड्रोनचा मालक होता त्या मालकाशी आम्ही बोलणं आलो मग त्या मालकाने आम्हाला सांगितलं की साडेतीन ते चार मिनिटामध्ये आम्ही फवारणी करतो तर मग त्यानंतर आम्ही त्याच्याविषयी अनेक वेळेस विचारपूस केली त्यानंतर आमच्यासुद्धा तालुक्यात मग नंतर संकल्पना सुद्धा की आपण सुद्धा करून घेतला पाहिजे त्यानंतर आम्ही स्वतःची घरची फवारणी होती घरच्या फवारणीसाठी गेलो असता पर... आणि मी या अगोदर म्हणजे बऱ्याच वेळेस फवारणीला गेलो पण दोन्ही फवारणी बघितल्यानंतर ज्यावेळेस मी शेतात फवारणीला गेलो त्यावेळेस अनेक असं वाटायला लागले की अरे यार आपल्याकडं खूप सारे संकट आहे म्हणजे बांधावरती पाणी संपायचं आणि त्या बांधावरती जाऊन पाणी द्यावं लागलं होतं त्यानंतर जो काही मोल मजूर असायचा मजूर भेटत नाही संध्याच्या काळामध्ये ही एक मोठी शोकांतिका आहे आणि ज्यावेळेस पाणी द्यायचं नेऊन तर खूप सारे कष्ट आपल्याला ते भोगावे लागतात की आपल्या विहिरीवरून पाणी काढणं असेल त्यानंतर त्या बांधापर्यंत ज्या ठिकाणी ते पाणी संपलंय त्या ठिकाणपर्यंत पाणी मिळून देणं असेल मग असं सर्व चालू असताना आम्ही एक आमच्या सर्व शेतकऱ्यांशी बोलणं झालं आणि या आमच्या भागामध्ये आमच्या भागामध्ये सुद्धा सत अनेक शेतकऱ्यांशी आम्ही विचारपूस केली की बाबा आपण ड्रोन घेतला पाहिजे का की मग आपण फवारणी ड्रोनिंग करेल कराल का म्हणजे अनेक एक महिनाभर आम्ही सर्वे केला आणि या सर्वेनंतर मामा ड्रोन ज्या कंपनीमध्ये आम्ही भेट दिली आणि मग त्यांच्याकडून भेट दिल्यानंतर अनेक आम्ही आमचे जे काही अनेक प्रश्न होते किंवा मग दहा लिटर पाण्यामध्ये आपण एक एकर वावर कसे फवारणी करणार असे अनेक प्रश्न असतील मग आम्हाला ड्रोन चालवता येईल काय बसून ते ड्रोन घेतल्यानंतर आम्ही शेतकरी आमच्याकडून फवारणी करेल का अशा अनेक प्रश्नापर्यंत आम्ही सगळी उत्तरं भेटले आणि मग त्यानंतर आमची सुरुवात झाली त्यानंतर मग आम्ही ट्रेनिंग घेतला एक सहा ते सात दिवसाची ट्रेनिंग झाल्यानंतर हा ड्रोन आम्ही विकत घेतला विकत घेतल्यानंतर मग आता सध्या चांगल्या प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांचा पण म्हणजे उत्साह आहे शेतकऱ्यांमध्ये देखील की ड्रोनची फवारणी करण्यासाठी कारण की अनेक अडचणींना शेतकऱ्यांनासुद्धा सामोरं जावं अशा सर्व भागांमध्ये आता आमचा व्यवसाय हा चांगल्या प्रकारे आतापर्यंत किती आतापर्यंत साधारणतः आम्ही एक महिनाभर आम्हाला ड्रोन घेऊन आहे एका महिन्यामध्ये एक चाळीस ते पंचेचाळीस एकर फवारणी या ड्रोनने झाली आणि फवारणी करत असताना एक संकल्पना आम्ही समोर ठेवली आहे की फक्त निव्वळ आपल्याला एकडून नफा कमवायचा हो नाहीये तर आपल्या शेतकऱ्यांचे जे कष्ट आहे त्या शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव घेऊन आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत म्हणतो की आपला देश हा कृषीप्रधान प्रधान देश आहे परंतु अनेक काबाड कष्ट करून शेतकरी आपलं पीक पिकवत असतो परंतु जर या कष्टाला जर विज्ञानाची जोड असेल तर अधिक चांगल्या प्रकारे विकास हा होईल आणि आपलं शेतकरी हा सुद्धा आधुनिकतेकडे वळेल हा ही एक संकल्पना पुढे घेऊन जातोय आणि नफा फक्त नफा कमवायचा नाही तर शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करायची की बाबा एकवीस या एक बावीस हो या शतकाकडे आपण वाटचाल करतोय आणि या शेतकऱ्यामध्ये आपण आता आधुनिकतेने कसे शेती केली पाहिजे हा ही एक संकल्पना घेऊन आम्ही समाज आपले उपस्थित मी केली काय शेतकऱ्याची प्रतिक्रिया होती आणि महामार्गी का यामध्ये सर्वात पहिला प्रश्न तुमचा की शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत तर आम्ही ज्यावेळेस शेतामध्ये जातो तर शेतामध्ये गेल्यानंतर अक्षरशः अगोदर तर शेतकऱ्याला बघायचं असतात आमचा ड्रोन तर नवीन असल्यामुळे आणि आपल्या भागामध्ये ड्रोन नसल्यामुळं शेतकऱ्यांना या अगोदर काही ड्रोन शेतकऱ्यांनी बघितलेलं नाही तर शेतकऱ्यांनी फक्त मोबाईलमध्ये ड्रोन बघितले व्हिडिओ बघितले तर सगळ्यात महत्वाचा पहिला प्रश्न असतो शेतकऱ्यांचा की खरंच दहा लिटर पाण्यामध्ये एक लिटर फवारणी होईल का तर त्यानंतर ज्यावेळेस शेतकरी बघतात ड्रोन तर त्यावेळेस नक्कीच समाधानकारक असतं आणि दुसरी गोष्ट की शेतकऱ्यांनाच्या ज्या प्रतिक्रिया असतात किंवा अत्यंत म्हणजे चांगली गोष्ट आहे त्यानंतर दुसरी गोष्ट की मजूर मिळत नाही मजुरांमुळे देखील शेतकऱ्यांमध्ये खूप नाराजी असते की मजूर नाही त्यामुळे अनेक पिकं हे नुकसान होतात अक्षरशः आम्ही एका ठिकाणी फवारणीसाठी हो गेलो होतो तर पूर्ण पीक हे अळीमुळं पूर्ण म्हणजे त्या मकाचा तुरासुद्धा निघ निघू शकत नव्हता असं पीक होतं परंतु ज्यावेळेस आपण ड्रोन ही फवारणी केली एक तीन ते चार दिवसामध्ये रिझल्ट आला आणि अक्षरशः मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की आम्ही ड्रोन घेण्याच्या अगोदर नाही एका शेतकऱ्यांनी फवारणी केली ते माझ्या आहेत तर अक्षरशः पूर्ण मान त्यांची इन्फेक्शनमुळं खराब झाली इन्फेक्शन झालं एक पंचवीस ते तीस हजार रुपये त्यांना दवाखान्यामध्ये खर्च आला महिनाभर ते बेडवरती पडून होते अक्षरशः म्हणजे काय की शेतकऱ्यांना अनेक गोष्टी या भोगाव्या लागतात आणि जे काही औषधी आहे या औषधी शेतकऱ्यांच्या नाकामध्ये जाणं असेल डोळ्यामध्ये जाणं असेल चेहऱ्यावरती पडणं असेल अशा अनेक समस्या असतात जसं की सोयाबीनचं जर पीक आपण घेतलं तर सोयाबीनच्या पिकामध्ये सर्वाधिक जास्त साप असतात आणि ज्या वेळेस शेतकऱ्यांची फवारणीची वेळ येते त्यावेळेस देखील साप चांगल्या मोठ्या प्रमाणात असतात आणि शेत त्या शेतकऱ्याला त्या सोयाबीनच्या पिकामध्ये जाऊन फवारणी करावी लागते तर अनेक आपण अनेक प्रकरणं बघितले की शेतकऱ्याच्या पायाला हाताला चावून सर्प चावून अनेक शेतकऱ्यांचे जीव त्या ठिकाणी गेलेले तर मग अशा ठिकाणी जर आपण लोही ठेवले कीटकनाशकामुळं देखील अनेक त्रास झालेले तर मग ज्या ज्या वेळेस आपण ड्रोनी फवारणी करतो सर्वात महत्वाची गोष्ट तर आपल्याला त्या शेतामध्ये जाण्याची गरज नाही दुसरी गोष्ट शेतामध्ये जर चिखल असेल तर काही अडचण नाही त्यानंतर पाणी खूप कमी प्रमाणात आपल्या ड्रोनला पाणी कमी लागतं त्यामुळे देखील शेतकऱ्यांमध्ये आनंदाची प्रतिक्रिया आहे वाऱ्यानं मोडल्याने पण औषध होतं असं जे काही शेतकऱ्यांचे आहे तर ते बरोबर मालापर्यंत जातं हो त्याचं प्र त्याचं कारण असं की आपण दहा लिटर पाण्यामध्ये एक सत्तर टक्के औषध आपण टाकत असतो तर ज्यावेळेस शेतकरी पिकांमध्ये फवारणी करतो तर वीस लिटर पाण्यामध्ये तो शंभर टक्के औषध टाकतो म्हणजे शंभर टक्के म्हणजे एक प्रमाण ठरलेलं असतं एखाद्या औषधाचं प्रमाण असतं की बाबा वीस एम एल आपण ते एका टाकीसाठी फवारा येतो तर वीस लिटरच्या पाण्यामध्ये आपण वीसच एम एल औषध टाकतो परंतु आपलं असं आहे की आपण एक एकरचं औषध एकदा एकत्र टाकल्यानंतर आणि त्यामध्ये फक्त आपण दहा लिटर पाणी फवारतो त्याचं कारण असं की दहा लिटर पाण्यामध्ये त्या औषधाची जी क्वालिटी आहे ती तेवढीच राहते त्याची जी आपण ते काय म्हणू शकतो त्याची जो पॉवर आहे तो पॉवर त्याचा कमी होत नाही तर ज्यावेळेस शेतकरी फवारतो त्यामध्ये कमी औषध असल्यामुळे त्या औषधाचा पॉवर कमी होतो आणि हे औषध जसं हवेतून जातं आपण म्हटलं की त्याच पद्धतीनं ज्या वेळेस आपण औषध गेलं तर एकदम मवा जसा शेता आपल्या याच्यावरती पडतो त्या पद्धतीनं औषध पडतं आणि तेवढं औषध सफिशियंट आहे तेवढी आळी मारण्यासाठी असा आमच्या आतापर्यंतचा अनुभव आहे किती खर्च येतो एका एकर साठी एका एकर साठी सध्या तरी आपण हजार रुपये एका एकरची आपण फवारणीसाठी आपण घेतो आणि ज्या ठिकाणी जास्त क्षेत्र आहे अशा ठिकाणी आपण क्षेत्र शेतकऱ्यांना आपण कन्सेशन सुद्धा त्यामध्ये देतो किती कि वेळ येतो कि एक एकर यामध्ये काय आहे की फवारणीसाठी खूप कमी वेळ लागतो जसं की आता आपण बघितलं की एक साडेचार ते पाच मिनिट एका एकरसाठी आपला पायलट फवारणी करतो आणि त्यामध्ये काय आहे की ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या जा शेतामध्ये जाणं असेल किंवा प्रोसेस असेल त्या प्रोसेसला फक्त दहा मिनिटं लागतात बाकी फवारणी साडे चार ते पाच मिनिट मध्ये कम्प्लीट होईल शेतकऱ्यांना यामध्ये शेतकऱ्यांना हेच मी आवाहन करेल की जसं मी अगोदरच सांगितलं की देश हा खूप पुढे निघून चालला आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे आपण जसं बघितलं की या देशामध्ये काही कोणता जरी व्यवसाय बंद झाला तरी चालेल परंतु शेतकऱ्याचा व्यवसाय हा बंद होता कामाने कारण शे, की शेतकऱ्यांनी जर पिकवणं बंद केलं तर आपण पण सर्व उपाशी भरू म्हणून हा जो शेतकरी राजा आहे या शेतकरी राजासाठी मी एवढंच आव्हान करेन की जे काही आपले कष्ट आहे ते कष्ट कमी करून आपण त्या कष्टाला आपले आपले जसं विज्ञानाची जोड म्हणू आपण विज्ञानाची जोड आपण दिली पाहिजे हे विज्ञानाच्या जोडीतून आपण अनेक चांगल्या प्र प्रकारे उत्पादन घेऊ शकतो त्यामुळे ड्रोननी फवारणी करणं हे एकदम चांगल्या प्रकारे आहे चांगल्या प्रकारे याच्यासाठी म्हणजे की एकदम सारखं औषध आपलं पूर्ण शेतामध्ये फवारणी होते त्यानंतर कमी पाणीसुद्धा कमी लागतं त्याच्यामुळं मी शेतकऱ्यांनी हे आवाहन करेल की आपण डोंडी फवारणी करा आणि अजून एकीकडे वा तुम्ही मी जीवन शिवाजीराव वाघ माझा पत्ता आहे चौका तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ तेरा पंच्याऐंशी चाळीस